बलवडी मैदानामध्ये पब्लिकनं पळाला. नक्कीच पब्लिकनं आजपर्यंत तो पळाला नव्हता, परंतु आज पब्लिकनं पळाला आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये त्यांना असं दाखवून दिले, खरंच मी सुद्धा पब्लिकनं पळतो. मला उगीच या बैलगाडा क्षेत्रातलं रॉकेट असं म्हटलं नाही. नक्कीच आज त्या रॉकेटनं कमाल केली, कमाल केली, खरंच कमाल केली. आज ही रॉकेट मुंबईचं घोटचं रॉकेट सगळ्या महाराष्ट्राला कळलं असेल की पब्लिकनं सुद्धा पळते. थोडीशी गाडी मध्ये गेली तेव्हा भिजाटलेली, असं वाटत होतं गाडी तासात जाते का काय, कारण की घोटचा सर्जा पब्लिकला भीतोय की काय, पण नाही, पट्ट्यानं सुट्टा निकाल घेतला पब्लिकनं. काय मांडलं रे मांडलं तुला घोटच्या सर्जा, खरंच तुला रॉकेट म्हणतात ते खरंच म्हणतात. आणि नक्कीच आज त्या मैदानात नाना प्रधान यांची मान उंचावरती नेलीस तू. कारण की का, कारण की पब्लिकनं तू पळत नव्हतास, पब्लिकला थोडंसं घाबरायचा. पुसेगावमध्ये बघितलं, पेडगावमध्ये बघितलं, गाडी आत दाबायचास, परंतु आज पठ्ठ्या पब्लिकनं पळाला. बकासूरची जागा घेतली त्यानं, जो बकासूर उजव्या खांदीनं पळतो पब्लिकनं, तिथून पळाला तो आज घोटचा सर्जा. आणि नक्कीच त्या घोटच्या सर्जानं आज सबंध महाराष्ट्राला एक हुलकावणी दिली की मी तयार आहे आता पब्लिकनं, बिनजोड असो नाही तर तीन फेऱ्याचं मैदान असो, त्या मैदानात मी तयार आहे. नक्कीच आता इथं पुढे जेवढे मैदान होतील त्या मैदानात मी पब्लिकनं सुद्धा पळतो. आणि नक्कीच आज एक टेस्टच होती आज घोटच्या सर्जाची आणि त्या टेस्ट मध्ये तो आज पास झालेला आहे. नक्कीच आज सबंध महाराष्ट्र खुश झाला, कारण की घोटच्या सर्जाचा आज एक नंबर झाला. परंतु एक नंबर हा एक बैल करून चालत नाही, दुसरा सुद्धा बैल पळावा लागतो. नक्कीच दुसरा सुद्धा बैल या बैलगाडा क्षेत्रात ज्याला गुलालाचा बेताज बादशाह असं म्हटलं जातं, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल मिळवतोच असा हा नितीन आबा शेवाळे बैलगाडा शर्यतीचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा बैल पळाला पाखऱ्या नावाचा. आणि नक्कीच आज गाडी पाखऱ्यानं बी सुद्धा चांगलीच पळाली, कारण की गटाला पाखऱ्या उजवीला झोपला होता, परंतु असं उजवीला नाही सेमीला उजवीनं झोपला होता, असं वाटत होतं की गाडी काय हारते की काय, परंतु बघितलं सबंध महाराष्ट्रानं बघितलं, गाडीनं काढला, गट सुद्धा सुट्टा, सेमी सुद्धा सुट्टा. आणि पब्लिकनं असं वाटत होतं, मला वाटत होतं रैना करेल कमबॅक, रैन्यानं सुद्धा गाडी चांगली ओढलेली, परंतु शेवटी त्या घोटच्या सर्जानं दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला या बैलगाडा क्षेत्रात त्याला घोटचा सर्जाला रॉकेट म्हटलं जातं. तो एवढ्या स्पीडनं पळतो, त्याला बैल पुरत नाही. आणि नक्कीच ते समजतं सगळे महाराष्ट्राला समजले, कारण की त्या स्पीडचा बैल या बैलगाडा क्षेत्रात नाहीये, कारण की लय स्पीड आहे त्या बैलाला, बैल सुद्धा पळत नाही, चिमण्याला सुद्धा तो मागे टाकतो. एकदा चिमण्यान दोघं पळाली होती एकदा कुठल्या तरी मैदानात, तिथं तुम्ही बघितलं त्यांनी एक नंबर केला होता, परंतु घोटचा सर्जा असा पुढे होता, घाम काढला होता चिमण्याचा त्या घोटच्या सर्जानं. आणि नक्कीच आज नितीन आबा शेवाळे यांच्या पाखऱ्यानं आणि घोट नाना प्रधान आणि त्यांच्या सहकारी त्यांचा जो घोटचा सर्जा आहे मस्तच गाडी चालवली. आजचा गाडी चालवणारा महत्वाचा असतो, गाडी चालवणारा सुद्धा चालक लागतो. असेच बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड आता बघितलं तुम्ही, परवा दिवशी बेंदूर झाला पुणे जिल्ह्यामध्ये. बक्का सगळ्या महाराष्ट्राला एक उत्सुकता होते की बक्कासूरच्या गाडीवरती का नाही बसत, काय वाद तर त्यांचा काय झाला नाही ना? नक्कीच काहीच वाद नाहीये. तुम्ही बघितलं बबलू चाचा जीवन ड्रायव्हर असतील, हे दोघे जण बकासूरच्या त्या मिरवणुकीला हजर होते आणि नक्कीच ती मुलाखत सुद्धा मी बघितली आणि नक्कीच खूप आनंद झाला. आणि त्यांनी सांगितले धप्पा हा लवकरच मिळेल. आता धप्पा कधी मिळतोय महाराष्ट्राला याचा उत्सुकता लागली. नक्कीच बबलू चाचांनी आज करामत केली, खरंच करामत केली. ज्या चपणे हातानं त्यांचा जो हातानं हात चालतो, हात नाही हातोडा त्याला म्हटलं जातं चपणे हाताला त्यांच्या. नक्कीच आज कमबॅक करावं तर घोटच्या सर्जानं असंच, कारण की पब्लिकनं कमबॅक करायचं होतं. पब्लिकचं भिताड जो आहे मुंबईचा बेताज बादशाह मथुर, त्याच्या पायावरती पाय ठेवतोय भुंगा, आणि नक्कीच भुंगाच्या सुद्धा पाठीवरती पाय ठेवतोय, म्हणजे त्याच्या त्याच्या पाठोपाठ चालतोय असा हा घोटकरांचा सर्जा. नक्कीच बघूया काय कमाल पळाय, आज खूप आनंद झालाय, कारण की घोटच्या सर्जाचा पळ बघण्यासाठी संबंध महाराष्ट्र इच्छुक असतो, कारण की त्या बैलाला स्पीड आहे. नक्कीच पाखऱ्या सुद्धा स्पीडचाच बैल आहे, त्याचा सुद्धा स्पीड खूप स्पीड न पळतो तो. आणि नक्कीच आज बबलू चाचा आणि किल्ले मच्छिंद्रगड बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांनी पब्लिकनं गाडी हाणली आणि घोटचा सर्जानं दाखवून दिले सगळ्या महाराष्ट्राला, मी तयार आहे. आता मोठ्या जे मैदान येईल तिथून जर गाडी पब्लिकनं कुणीही बैल द्या मला, मी पब्लिकनं पळणार आणि पळणार तर पळतोयच तो, दोन्ही खांदी फिट आहे बैल तो. आणि नक्कीच आज वेगाचा शेवट सर्जाचा सेमीला पराभव झाला. ज्यावेळेस गटालाच वाटत होतं एक वेगळाच कोणता तरी पायरा झाला, साहिल नावाचा बैल होता, साहिल का काहीतरी मला बी नाही माहित, त्या बैलाचा पायरा होता, परंतु तो बैल सेमीला थोडासा सर्जाला कमी पडला. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो सर्जा लय स्पीडचा बैल आहे, त्याला या बैलगाडा क्षेत्रामध्ये कुठलाच बैल पुरणार नाही, अगदी घोटचा सर्जा सुद्धा पुरणार नाही, कारण की सगळ्या महाराष्ट्राला म्हणजे 200 फुटात लय ताकदीचा बैल आहे, लय स्पीडचा बैल आहे. आणि नक्कीच आज कमबॅक सर्जाचं होईल असं वाटत होतं, परंतु जाऊ द्या, सर्जा आता कधी दिसेल माहित नाही, परंतु रैना सुद्धा चांगलेच पळला. रैना हा रैना सोबत भारत या नावाचा बैल होता, तो सुद्धा चांगला पळाला. रैनाचं सुद्धा कौतुक करायला पाहिजे, कारण की तुम्ही बघितलं तो पण गुलालाचा बेताज बादशाह जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा घेतोच. हा किरणप्पा शालगाव कालगावकरांचा तसेच उत्तम शेटगवळी बदलापूरकरांचा रैना, आज रैनानं सुद्धा डोळ्याचं पारणं फेटलं आणि नक्कीच त्यानं सुद्धा गट सेमी सुट्टा काढून फायनलला गुलाल हा मिळवलेला आहे. नक्कीच बघूया आता उद्याच्या मैदानामध्ये कोणकोणते टॉपचे बैल येतील. मथुरची अपडेट नाही आपल्याला, मथुर हा जो आहे तो थोडासा आजारी असल्यामुळे तो मैदानामध्ये आपल्याला दिसत नाही, परंतु खूप लवकरच येईल आणि तो बरा होईल, लवकरच बरा झाला असेल, झाला सुद्धा असेल, परंतु नक्कीच कधी येतो हे माहित नाही. कुणाला जर माहित असेल मथुर बद्दल अपडेट कमेंट्स मध्ये नक्की सांगा. आणि आज आपला बकासूर उद्या पळतोय. धन्यवाद.